सुलेमान अफसर शेख यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रांगोळी स्पर्धा संपन्न राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुलेमान अफसर शेख यांच्या वाढदिवसानिमित्त औसा येथे भव्य रांगोळी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं त्या अनुषंगाने आठ ऑगस्ट गुरुवार रोजी सकाळी अकरा वाजता महिलांसाठी भव्य रांगोळी स्पर्धेत झाडे लावा झाडे जगवा नारी शक्ती निसर्गचित्र सामाजिक संदेश असे विषय घेऊन रांगोळी स्पर्धा सांस्कृतिक सभागृह औसा येथे घेण्यात आली प्रतं वा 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 आनी वा या रांगोळी स्पर्धेत प्रथम पारितोषिक पाच हजार रुपये व द्वितीय पारितोषिक तीन हजार रुपये व तृतीय पारितोषिक दोन हजार रुपये व ट्रॉफी आणि सन्मानपत्र मान्यवरांच्या हस्ते देण्यात आलं या स्पर्धेत अनेक महिलांनी सहभाग घेतला होता बाकीच्या महिलांना नारी सन्मानपत्र व भेटवस्तू मान्यवरांच्या हस्ते देण्यात आली या रांगोळी स्पर्धेत माजी नगराध्यक्ष डॉक्टर शेख राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस लातूर ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुलेमान अफसर शेख माजी नगराध्यक्ष मेरा शेख मराठा समाजाचे अध्यक्ष प्रदीप मोरे रुपेश दुदंकर मुकेश तोर अमर रेड्डे माजी सेविका सौ कीर्तिताई कांबळे वैशाली नारायणकर शेख वकील इनामदार कृष्णा सावळकर बालाजी शिंदे यांच्यासह राष्ट्रवादीचे कार्यकर्ते उपस्थित होते वाढदिवसा निमित्त या ठिकाणी औसा शहरामध्ये या सांस्कृतिक सभागृहामध्ये आयोजन करण्यात आले त्या निमित्तानं शहरातील महिलांना व मुलींना या ठिकाणी त्यांच्या कलागुणांना भाव मिळण्यासाठी प्रोत्साहन मिळण्यासाठी ही भव्य अशी रांगोळी स्पर्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे खरंच या ठिकाणी मला आनंद होत आहे आणि या ठिकाणी सुंदर अशा रांगोळी या ठिकाणी महिलांनी खास करून मुलींनी या ठिकाणी काढलेल्या आहेत असं टॅलेंट आज या माझ्या औसा तालुक्यामध्ये मा माझ्या शहरामध्ये मा दिसत आहे त्याचं खास करून या ठिकाणी कौतुक आहे आणि दर सहा महिन्यांनी अशी स्पर्धा आयोजित करून खास करून महिलांना या आपल्या त्यांना घरी बसून राहतात आणि त्यांचं या जे गुण आहेत कलागुण आहेत त्यांना वाव मिळण्यासाठी अप्सर शेख मंच या ठिकाणी नेहमी प्रयत्नशील राहणार आहेत आज आम्ही जे स्पर्धक पहिलं दुसरं तिसरं आले आहेत आणि त्याचबरोबर

आपल्या मुली या ठिकाणी मुली बसलेली असतात आणि त्यांच्या काय या मला भावना व्यक्त करू सांगला सर्वात जास्त या ठिकाणी अवसर शिव आमच्या वातावरणी आवाराच्या साहितीला होत असतात भावना अनेक वर्षांपासून होत असतात आणि वर्षापासून आजच्या दिनांतला तो आपण की ते Baca baca sahaja di mana sahaja baca studia. Kami lokasi kaidi, bercakap dan baca untuk cekalan semangat dan hasil sekali yang kami jadikan untuk semua saudara. Ambaca ya syarahan, amala baca naike kita. Kami desa tulah mati demi yang ini, raya आणि मला असेल की मी जो पाण्याचा प्रश्न या शहरामध्ये मोठ्याला प्रभावाने होता आणि त्यावेळेस मी भागामध्ये या मागणीची पाणीच्या ट्रॅक्टरने सेवा केली आणि त्याच मला जगभट मिळालं दोन हजार सोळा साली मी या शहराच्या विसरलो आणि या मागा आज या वाटपानित्त ज्या रंगोड्या त्या ठिकाणी आहेत त्यापेक्षा उत्कृष्ट आणि चांगला असा संदेश या ठिकाणी समाग उपयोगी संदेश या ठिकाणी या रंगोळीच्या पंतप्रधान ही या ठिकाणी आपल्या सर्वांगत अतिशय चांगले असे कलाकृती

जनसेवाच्या माध्यमातून त्यांनी लागली जिथे तरी काम केल्या महिनाभरापासून चांगलं असं काम करत आहे तर मला आमच्या महिला आघाडीचा अभिमान वाटतो कोणत्याही पक्षाचे पहिला आघाडीचे सदस्य थोडं चांगलं असं काम करत असतील परंतु आमच्या राष्ट्रवादी महिला आघाडीचे चांगले असेही ज्या ठिकाणी मला मिळालेलं आहे